श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
केंद्रीय नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाचा प्रारंभ. जिल्ह्यात पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बावीस मदत केंद्र स्थापन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नीती आयोगाच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत किनवट इथं तीन जुलै रोजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते संपूर्णता अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. जुलै ते सप्टेंबर या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या अभियानाअंतर्गत गर्भवतींची तपासणी, गर्भवतींना पूरक पोषण आहार, उच्च रक्तदाब आणि मधुमेह तपासणी, मृदा आरोग्य पत्रिका आणि स्वयंसहायता समूहांना खेळते भांडवल या सहा निर्देशकात शंभर टक्के यशासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. नीती आयोगाच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमातील सर्व निकष ऑगस्ट अखेर पूर्ण केले जातील असा विश्वास जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी यावेळी व्यक्त केला. देशातील पाचशे तालुक्याच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमात समावेश करण्यात आला आहे. त्यात किनवटचाही समावेश आहे. पंचवीस जून पासून मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जिल्ह्यात सुरू झाला आहे. पंचवीस जुलै रोजी विधानसभा निवडणुकीसाठी प्रारूप निवडणूक यादी तयार होणार आहे. नऊ ऑगस्टपर्यंत या यादीमध्ये मतदारांना आपलं नाव समाविष्ट करणं, दुरुस्त करणं किंवा वगळण्यासंबंधी बदल करता येणार आहेत. दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी वयाची अठरा वर्ष पूर्ण होणारे सर्व युवा नागरिक मतदार यादीत नवीन नाव नोंदणीसाठी नमुना सहा मध्ये अर्ज करू शकतील. अंतिम मतदार यादी वीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. नांदेड जिल्ह्यात दहा जुलै रोजी सकाळी सव्वा सात वाजेदरम्यान भूकंपाचे हादरे बसले. या भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच दशांश रिश्टर स्केल इतकी होती. या भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा या गावात असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. नांदेड जिल्ह्यात जाणवलेले धक्के सौम्य स्वरूपाचे असून कुठेही नुकसान झालेलं नाही. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केलं आहे. राज्य शासनानं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी नांदेड वाघाळा महापालिकेच्या वतीनं बावीस मदत केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. या केंद्रांच्या माध्यमातून योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी दिली. नांदेड जिल्ह्यात गाव स्तरावर जिल्हा प्रशासनाकडून शिबिरं घेण्यात येत आहेत. आतापर्यंत एकावन्न हजारांहून अधिक महिलांची नोंदणी या योजनेअंतर्गत करण्यात आली आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नांदेडमध्ये आठ जुलै रोजी मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून जरांगे यांनी आरक्षणाबाबत आगामी काळातील आपली भूमिका स्पष्ट केली. गरीब मराठ्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठीच आपण हा लढा सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं.
नांदेड इथून बहुप्रतीक्षित असलेली नांदेड पुणे आणि नांदेड नागपूर या मार्गावर विमानसेवा सत्तावीस जूनपासून सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी बंगळुरू, दिल्ली, जालंधर, हैदराबाद, अहमदाबाद या शहरांसाठी विमानसेवा सुरू आहे. या सेवेला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. नांदेड शहरातील श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम परिसरात असलेल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहाचे नूतनीकरण करण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला आहे. यासाठी जवळपास आठ कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. लवकरच या कामाच्या निविदा काढण्यात येतील आणि सदर काम पूर्ण करण्यासाठी चार महिन्यांची मुदत देण्यात येणार असल्याचं आयुक्त डॉक्टर डोईफोडे यांनी स्पष्ट केलं. देशात प्रमुख तीन फौजदारी कायद्यांमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. सुधारित कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आणि जनतेस नवीन कायद्याची माहिती सहजरित्या प्राप्त होण्यासाठी नांदेड जिल्हा पोलीस दलाकडून पोलीस ठाण्यांमध्ये विविध कार्यक्रम आणि बैठका घेण्यात आल्या. या नवीन कायद्याबाबत पोलीस पाटलांनाही अवगत करण्यात आलं. लोहा तालुक्यातील माळाकोळी गावाजवळ झालेल्या अपघातात ब्रेन डेड झालेल्या अभिजित अशोकराव ढोके या रुग्णाचे अवयव दान करण्यात आले. त्यांचे दोन्ही डोळे नांदेडच्या शासकीय रुग्णालयात देण्यात आले, तर हृदय, यकृत आणि दोन मूत्रपिंड छत्रपती संभाजीनगर इथल्या गरजू रुग्णांच्या शरीरात प्रत्यारोपित करण्यात आले. नांदेड इथले सीमा सुरक्षा दल बी एस एफ मध्ये कार्यरत कामेश विठ्ठलराव कदम यांना नऊ जुलै रोजी हरियाणातल्या गुडगाव इथं वीरमरण आलं. त्यांच्या पार्थिव देहावर नांदेड इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. नांदेड जिल्ह्यात दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.